प्रेम प्रकरणाच्या संशयावरून मारहाण उपचारादरम्यान तरुणाचा मृत्यू मृतदेह घेऊन नातेवाईक पोहोचले कदीम जालना पोलीस ठाण्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त सुरू असलेल्या मिरवणुकीतून तरुणाचे अपहरण करून बेदम मारहाण केल्याने जखमी झालेल्या तरुणाचा काल मंगळवारी रात्री उपचारादरम्यान औरंगाबाद येथे मृत्यू झालाय तरुणाच्या मारेकऱ्या विरोधात खुनाचा गुन्हा दाखल करावा म्हणून मयाच्या नातेवाईकांनी आज मृतदेह घेऊन कदीम जालना पोलीस ठाण्यात आणला होता मात्र गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असल्याने मयातावर अंत्यसंस्कार करण्यात आले अंबर रोडवरील इंदेवाडी नगर येथील वीरेंद्र महेंद्र शेडूते याचे नूतन वस्तात भागातील एका मुलीसोबत प्रेमसंबंध असल्या प्रकरणावरून मुलीच्या भावांनी चौदा एप्रिलला रात्री डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त काढण्यात आलेल्या मिरवणुकीतून पाच जणांच्या टोळक्याने वीरेंद्रचा अपहरण करून अज्ञात ठिकाणी जबर मारहाण केली या मारहाणी जखमी झालेल्या वीरेंद्र या तरुणाचा औरंगाबाद येथे उपचारादरम्यान मृत्यू झालाय महेच्या भावाच्या फिर्यादीवरून कदीम जालना पोलीस ठाण्यात पाच जणांविरोधात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त चौदा एप्रिलच्या रात्री काढण्यात आलेल्या मिरवणुकीतून दरम्यान वीरेंद्र महेंद्र शेडुते या तरुणास प्रेम प्रकरणातून पाच जणांच्या टोळक्याने सरस्वती भवन परशाले समोरून मिरवणुकीतून कुठेतरी नेऊन जबर मारहाण केली असून जखमी तरुणाची प्रकृती गंभीर असल्याने त्यास औरंगाबाद येथे हलविले होते मात्र तिथे उपचार सुरू असताना तरुणाचा काल रात्री मृत्यू झाला दरम्यान मृतदेह घेऊन नातेवाईकांनी आज डेड बॉडी कदीम जालना पोलीस ठाण्यात आणली होती या प्रकरणात पाच मारेकऱ्यांविरोधात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आता आमच्याकडे विजेंद्र महेंद्र सेडूटे नावाच्या इस्माने फिर्याद दिली आहे की त्याचा भाऊ वीरेंद्र महेंद्र शेडूटे हा चौदा एप्रिलच्या रात्री त्याचं एका मुलीशी ट्रेन प्रकरण होतं आणि त्या ट्रेन प्रकरणाच्या कारणावरून त्याला त्याच्या खांद्यावरती हात टाकून कॉलरला धरून काही लोकांनी त्याला घेऊन गेले आणि त्या लोकांनी त्याला मारहाण केली तो बेशुद्ध अवस्थेत होता त्याला छत्रपती संभाजीनगरच्या घाटी हॉस्पिटलमध्ये ऍडमिट होता आणि तो काल रात्री मरण पावला अशी फिर्याद दिली त्याच्यावर आरोपींविरुद्ध पोलीस स्टेशनला जस्ट गुन्हा दाखल केलेला आहे तर प्रश्न असा आहे डेड बॉडीचा की बॉडी आणणं नेणं हा वेगळा भाग आहे बरोबर आहे परंतु महत्वाचा मुद्दा असा आहे की त्यातलं कोणीही आमच्याकडे फिर्याद दिलेली नाही आज त्या मयताचे वडील मला प्रत्यक्ष भेटले त्यांनाही मी सांगितलं की तुम्ही मला फिर्याद द्या ते म्हणले मला काय माहीत नाही मयताचा मेव का यालाही आम्ही म्हटलं फोन करून विचारलं तर तेही म्हणले मला कोण होते मला काय माहीत नाही त्याच्यामुळे आम्हाला फिर्याद घ्यायला डिले झाला कारण कोणी सांगतच नव्हतं तर त्याच्यावर आम्ही स्वतः एपीआय आणि टीम सकाळी छत्रपती संभाजीनगरला घाटी हॉस्पिटलला पाठवली आणि तिथे त्या मैताचा भाऊ विजेंद्र फिर्याद घेतलेली आहे कायदेशीर गुन्हा दाखल झालेला आहे तपास सुरू आहे पाच आरोपी आहेत आहे ठिकाण आहे सरस्वती घटना शाळेच्या फुल त्याला घेऊन गेले होते पण नेमकं कुठं मारले हे त्यांनाही माहिती नाही तर तिथून घेऊन गेल्याचे कन्फर्म त्यांनी पाहिलेलं आहे त्यांचा तिथेही तक्रार म्हणजे कोणीच फिर्याद चाललायला तयार नव्हतं त्यामुळे डिले झालेला आहे आम्ही कुठली समजूत घातलेली नाही कायदेशीर फिर्याद चालू होती मी बंदोबस्तात होतो आल्यानंतर कायदेशीर फिर्याद चालू होती आणि गुन्हा दाखल केलेला आहे बॉडीचा काही विषयच नाही तुम्ही फिर्यादच दिली नाही तर बॉडीचा कसला विषय